नमस्कार, सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या भागामध्ये मी काढणार आहे एक सुंदर अशी नाजूक बॉर्डर रांगोळी. तर बघा, खूप सोपी रांगोळी आहे, फक्त यस आकार काढायचा आहे आपल्याला. अगदी झटपट होते. व्यवस्थित आपण इंग्रजी यस आकार, धावता आकार काढून घ्यायचा आहे यसचा. आणि नंतर त्याखाली बघा, ते प्रत्येक जो यस जोडलेला आहे तिथे डॉट काढून घ्यायचे आहेत तीन तीन. आता डॉट काढताना पण दोन डॉट समोरासमोर काढायचे आणि एक वरती काढायचं. आता प्रत्येक यस जोडलेला आहे तिथे मी डॉट काढून घेतले. नंतर मग काडीच्या साहाय्याने त्याला थोडंसं एक आकार देऊन घेतलेला आहे बघा. नंतर मग त्या जो आकार दिला आहे तिथे एक लाल लाल रंगाचे डॉट दिले, त्यामुळे थोडीशी कशी जी आपली आपण छोटीशी बॉर्डर रांगोळी काढली आहे ती उठून दिसते. नंतर वर खाली वर खाली म्हणजे असं अपोजिट साईडला पुन्हा मी डॉट देऊन घेतलेले आहे व्हाईट रंगाने. आता हे डॉट जे आहे ते थोडेसे चमच्याच्या साहाय्याने चपटे करून घ्यायचे आहेत आणि त्याला आपल्याला एक पानाचा आकार द्यायचा आहे काडीच्या साहाय्याने. बघा, सुंदर असं मी पानाचा आकार दिलेला आहे. अतिशय सोपी रांगोळी आहे बघा, पटकन होणारी आहे आणि ज्यांना काढता येत नसेल रांगोळी त्यांनासुद्धा अगदी काढता येईल. बघितले व्यवस्थित तर नक्कीच काढता येईल. त्यासाठी मी थोडं व्हिडिओ स्लो ठेवलेला आहे की जेणेकरून रांगोळी कशी काढली आहे ती कळावी. आता त्या पानांच्या देठाच्या इथे मी एक हिरव्या रंगाने डॉट दिले आहेत बघा, आणि दोन्ही बाजूने यस काढलेले आहेत. त्या यसला मी पुन्हा तिथे डॉट देऊन एक माचीच्या काडीच्या साहाय्याने फुलाचा आकार देऊन घेतलेला आहे. अगदी हळूवारपणे फुलाचा आकार द्यायचा आहे, खूप छान दिसते आणि एकदम सोपी रांगोळी आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये काढून होणारी रांगोळी आहे. 5 मिनिटांमध्ये आपण दरवाजासमोर सकाळी घाई असते आणि आपल्याला पटकन रांगोळी काढायची असते, तर पटकन आपले 2 रंगाचे डबे घेतले आणि पटकन रांगोळी काढली. काढण्यासाठी ही रांगोळी खास एकदम सोपी आणि खास आहे. आता पुन्हा मी जे यस आहे ते खालीवर असे करून डॉट काढून घेतलेले आहेत. तर बाहेरून थोडंसं काम चालू असल्यामुळे मध्ये आवाज येत असतो. तर तर वरती बघा, वरती खाली पुन्हा रेषा तीन तीन रेषा देऊन घेतलेल्या आहेत आणि त्या रेषांवरती सुद्धा डॉट देऊन घ्यायचे आहेत. बघा, खूप सोपी रांगोळी आहे, अगदी झटपट होते, नाजूकशी रांगोळी आहे. अगदी आपली शहरामध्ये आपल्या घरासमोर थोडीशी कमी जागा असते, तिथे ही रांगोळी काढायला खूप छान आहे. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद.